नमस्कार मंडळी, मी सूरज खरटमल Ratna Marathi Mediaवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि पुन्हा एकदा शरद पोंक्षे सरांचं सुद्धा खूप खूप हार्दिक स्वागत Ratna Marathi Mediaवरती.
<laughs> नमस्कार नमस्कार.
निमित्त नाटक आहे पुरुष. <clears throat> आम्ही पाहतोय सोशल मीडियावरती की एक वेगळ्या पद्धतीचा प्रवाह दिसतो या नाटकाचा आणि प्रेक्षकांचा उदंड प्रतिसाद सुद्धा मिळतोय. आणि या बाबत म्हणजे मला एक आवर्जून ह्यापासूनच सुरुवात करायची आहे की आज नाटकाचं देखील प्रमोशन ज्या पद्धतीने होतंय सोशल मीडियावरती, हे तोडीस तोड फिल्म सारखं आहे, चित्रपटांच्याच तोडीस तोड त्याचं प्रमोशन घडताना दिसतंय.
हो हो.
ह्याकडे तुम्ही कसं बघता? आणि दुसरं त्यालाच लागून पुरुष हे नाटकच का?
प्रमोशनचा जमाना आहे आज. आज तुम्ही प्रत्येक वस्तू बाजारात जी आणता ती लोकांपर्यंत जर पोचलीच नाही तर ती विकत कोणी घेणार नाही.
निश्चित.
एक साधा व्यवसाय, कुठलाही व्यवसायाचा नियम आहे की तुम्ही कुठला व्यवसाय करताय, तुम्ही काय प्रॉडक्ट बनवताय आणि त्या प्रॉडक्टची वैशिष्ट्य काय आहेत, ती लोकांपर्यंत जर पोचलीच नाही तर ती घेणार कसं? म्हणून तर छोट्या छोट्या साबणापासून अगदी कंगव्यापासून मोठमोठे करोडोंचा खर्च करून लोक जाहिराती करतात. आता एवढं सगळं करणं नाटक धंद्यामध्ये प्रॅक्टिकली शक्य नाही, एवढं बजेट नसतं आपलं. पण सोशल मीडियाचा ह्यासाठी चांगला उपयोग करून घेता येतो आणि तुमच्यासारखी चांगली लोक आहेत, चॅनल्स आहेत जी सोशल मीडियावर तुम्ही आम्हाला प्रमोट करत असता आणि त्यासाठी आम्हाला कुठले पैसे खर्च नाही करावे लागत. हे फार म्हणजे आभार आहे आमचं, आभारी आहोत तुम्ही तुमचं की. आणि त्याच्यामुळे सोशल मीडियामुळे काय होतं की सगळ्या तरुणाईपर्यंत हे नाटक, ही कलाकृती, या कलाकृतीतला विषय पोचतो आणि मग लोक यायला लागतात, त्यांना वाटतं की हे नाटक बघावं, हा सिनेमा बघावा. त्यामुळं प्रमोशन आणि हे सगळं आत्ताच्या घडीला खूप महत्वाचं आहे. एक काळ होता 25 वर्षांपूर्वी वर्तमानपत्रातल्या 5 दिवसाच्या जाहिरातीवरती लोक येत होती, पण तेवढं हे पण नव्हतं ना तेव्हा, वेब सिरीज नव्हत्या, मालिका नव्हत्या, असं पण काही नव्हतं ना.
हम्म. हम्म.
फक्त एक नाटक आणि एक सिनेमा, ते सुद्धा लिमिटेड यायची नाटकं आणि सिनेमे, असं भसाभसा आता येतात तसे येत नव्हते. त्यामुळे प्रमोशन ही फार काळाची गरज आहे. आता दुसरं पुरुषच का, तर पुरुष हे नाटक आहे ना, हे जेव्हापासून मी वाचले दळवी, मुळात मी जयवंत दळवींचा नाटककार म्हणून खूप मोठा फॅन आहे. मी त्यांचं बॅरिस्टर जे विक्रम गोखले आणि चंद्रकांत बाबा गोखले जेव्हा करायचे तेव्हा त्या नाटकात मी 96-97 ला शांतू नावाचं अतिशय छोटं कॅरेक्टर करायचो.
हम्म.
तेव्हा मला बॅरिस्टर माहिती आहे. महासागर दूरदर्शनवर कमलाकर सोनटक्के सरांनी केलं होतं, त्याच्यातही मी नानांनी केलेला रोलच केला होता.
या.
मला दळवींचं माहिती आहे, दळवींचं लिखाण मला आवडतं, ते अंतर्मनाचा जो शोध घेतात प्रत्येक पात्राच्या, आणि ते मला खूप भावतं. त्यामुळे पुरुष हे नाटक, आता कुठलंही जुनं नाटक करताना मी एक असा विचार करतो की आत्ताच्या काळाला सुसंगत आहे की नाही, ते फार गरजेचं आहे.
म्हणजे विषय तो सुसंगत आहे का, तो विषय जुना झाला, आता आता असं कुठे होत नाही किंवा आता याचं काही नाविन्यच राहिलं नाही, तर मग ते नाटक करण्यात फारसा मला इंटरेस्ट नाही आहे. अशी खूप गाजलेली नाटकं आहेत, पण ती आता काळानुरूप कालबाह्य झाली. पुरुष तसं होत नाही. कालचक्र दुसरं एक दळवींचं नाटक आहे, ते पण मला पुढचं याच्यानंतरच करायचं आहे. तर ही नाटकं कालबाह्य नाही आहेत. ही दुर्दैवाने म्हणावं लागेल की कालबाह्य झाली असती तर खूप आनंद झाला असता मला. एक नागरिक म्हणून हे विषय कालबाह्य झाले. आता आता असं कधी होत नाही. आता कुठे बलात्कार होतात, आता कुठे राजकारणात घाणेरडी माणसं राहिली, सगळी चांगली माणसं आली आहेत. असं जर झालं असतं तर हे कालबाह्य झालं असतं तर मला आनंद झाला असता. पुरुष मला करायला इंटरेस्ट राहिला नसता तर मला आनंद झाला असता. मला या नाटकाचा विषय पुन्हा करणं आणि या तसूभरही 42 वर्षानंतर सामाजिक परिस्थितीमध्ये काही बदल न होणं हे काही फार चांगली गोष्ट नाही आहे. पण मग नाटक आमच्या हातात नाटक आहे, माझ्या हातात जो मीडिया आहे त्या मीडियातून मी माझं समाजाबद्दल काय देणं लागतो, मी काहीतरी सांगू इच्छितो, लोकांच्या डोळ्यामध्ये अंजन घालू इच्छितो, समाजाचा आरसा दाखवू इच्छितो. मी कलाकार आहे, मी माझ्या कलेच्या माध्यमातून, मी व्याख्याता आहे, माझ्या व्याख्यानाच्या माध्यमातून मला जे म्हणायचंय ते मी म्हणत असतो. त्यामुळं पुरुष आणि पुढचं पाऊल आहे कालचक्र.
क्या बात आहे. शरद पोंक्षे आणि तुमची एक प्रतिमा जी आहे, स्पष्ट वक्तेपणा ही तर आहेच आहे, आणि सोबत आता तुम्ही जसं म्हणाले की तुम्ही कलाकार आहात आणि तुमच्या कलेच्या मार्फत तुम्ही लोकांच्या डोळ्यात अंजन घालत असता किंवा त्यांना
एक बाळासाहेब कोल्हटकरांचं एक फार छान वाक्य आहे की नाटक बघून लोक काहीतरी संचित बरोबर घेऊन जायला पाहिजे.
निश्चितच.
तिथेच नाटक संपलं, तिथेच सगळं संपलं, पडदा पडला, तिथे त्या सगळ्या विषयावर पण जर पडदा पडला आणि आपण थिएटरच्या बाहेर काहीच घेऊन गेलो नाही तर मग काही फार मजा नाही त्याच्यात. मग ते करमणुकीच्या माध्यमातून शुगर कोटेड कॅप्सूल मधनं काहीतरी तुम्ही औषध दिलं पाहिजे लोकांना. तर ते नाटक ही फार शाश्वत कला म्हणतो आपण.
निश्चित.
मालिका ही अशाश्वत आहे. ही मालिका 8 वाजता एपिसोड संपला की 8:15 विसरतो आपण. 25 वर्षापूर्वी बघितलेलं नाटक मात्र आपण विसरत नाही, सिनेमा आपण विसरत नाही. म्हणून नाटक करताना फार जबाबदारीने केलं पाहिजे आणि मी तरी ते करतो.
निश्चित निश्चित. <laughs> आपण मगाशी प्रमोशनचा विषय बोलत होतो.
हा,
पूर्वी नाटक खिडकी म्हणजे नाट्यगृहाच्या बाहेर नाटक जी खिडकी असायची, तिकीट खिडकी, तिकडे येऊन लोक बघायचे आज कुठलं नाटक आहे किंवा आता पुढच्या आठवड्यात कुठलं नाटक आहे. ती एक प्रक्रिया होती. आता वर्तमानपत्रात जाहिराती होत्या.
वर्तमानपत्रात जाहिराती होत्या,
आता ते सगळं थोडंसं कमी झालेलं आहे, पण एक पिढी आहे जी आजही नाट्यगृहात येऊन बघते, अरे हा हे नाटक लागणार आहे, आता मला पाहायला जायचं.
आहे ना, आहे. न्यूज चॅनलमुळे वर्तमानपत्राची व्हॅल्यू खूप कमी झाली. आता वर्तमानपत्र उघडल्यानंतर सगळ्याच बातम्या मला काल दिवसभर ऐकलेल्या बघितलेल्या असतात, त्याच्यात काही नाविन्यच राहिलं नाही. त्यामुळे वर्तमानपत्र आणि पूर्वीसारखी वर्तमानपत्रही राहिले नाही.
पूर्वी एक गंमत होती, सगळ्या जी मोठी वर्तमानपत्र होती, लोकसत्ता, महाराष्ट्र टाइम्स, सकाळ, ह्यांच्या शनिवार रविवारच्या पुरवण्या सगळ्या महाराष्ट्रात सेम पुरवणी जायची. त्यामुळे पुरवणीत जर आपली जाहिरात आली तर संपूर्ण महाराष्ट्रात कळायचं. आता तसं राहिलं नाही. आता त्यांचा पण सेटअप चेंज झालाय. आता प्रत्येक जिल्ह्या म्हणजे मुंबईतलं पुरवणी ठाणे जिल्ह्यात दिसत नाही, ठाण्याची रायगडमध्ये दिसत नाही, रायगडची रत्नागिरीत दिसत नाही. त्यामुळे इथे पुरुष नाटक आलंय हे रत्नागिरीच्या लोकांना कळतच नाही, कोल्हापूरच्या लोकांना कळत नाही, गोव्याला लोकांना कळत नाही, त्यांच्या तिथे काही येतच नाही ती जाहिरात. पूर्वी असं नव्हतं, तेव्हा पुरवण्या सेम होत्या, त्यामुळे तो फरक पडायचा. आता तसं राहिलं नाही.
आणि आता online ticket booking, online ticket booking सुद्धा एक
मग आता म्हणून हे social media, आता सगळ्या गोष्टी ज्या सुरू झाल्या त्याला ते कारणीभूत आहे.
निर्माता म्हणून तुम्हाला याचा किती उपयोग होतो किंवा काय फायदेशीर आहे?
खूप उपयोग होतो, फायदेशीर, प्रचंड फायदेशीर. सातत्याने आम्ही त्या पोस्ट टाकणं, पुढचे प्रयोग डिक्लेअर करणं. हल्ली तो वर्तमानपत्रात बघतच नाही लोक, त्याच्यावर बघतात की पुढचे प्रयोग कधी लागलेत, हे झाले, बुकमाय शोवर जाऊन बघतात.
निश्चितच. मला पुढचा प्रश्न असा विचारायचा आहे की पुनरुज्जीवित नाटकांचं एक आता थोडंसं वारं आल्यासारखं दिसतं. अनेक पुनरुज्जीवित नाटक आले आणि त्यांना उत्तम प्रतिसाद सुद्धा मिळाला. पण जे नवीन स्क्रिप्ट घेऊन येणारे नाटककार आहेत किंवा जे मंडळी आहेत, संस्था आहेत, त्यांची कुठेतरी असा एक रोष कानावर पडतो की हे प्रेक्षकांना नाविन्य हवंच आहे, पण मग पुनरुज्जीवित नाटक आल्यामुळे कुठेतरी जे नाविन्य आहे ते कुठेतरी बाजूला सारलं जातंय, असं कुठेतरी त्यांचा रोष आहे. तर हे तुम्हाला काय वाटतंय?
नाही, रोष असायचं काहीच कारण नाही आहे. म्हणजे नवीन लोकांनी चिडण्याचं काही कारण नाही आहे. तितक्या दर्जाचं सुंदर लिखाण जर मिळालं तर मी करेन की नाटक. आता मी तुम्हाला खोटं नाही बोलणार, जवळजवळ 10 ते 12 स्क्रिप्ट मी वाचली. मला नवीन करायचं होतं, कारण मी हिमालयाची सावली जुनं झालं, नथुराम गोडसे 25 वर्ष केलं. आता मला करताना एक फ्रेश नवीन आत्ता लिहिलेलं नाटक करायचं होतं. मी आज माझ्या अनेक मित्रांना जे चांगले लिहिणारे आहेत त्यांना मी बोललो सुद्धा की मला काही असलं तर द्या रे तुमच्याकडनं, पण तसं काही आलं नाही. आणि जे काही माझ्याकडे आलं त्याचे विषय चांगले होते, पण लिखाणात मजा नव्हती, त्याचं क्राफ्टिंग चांगलं नव्हतं, भाषेची फार गंमत नव्हती. मग मला नाही वाटत करावं असं, कारण मी सगळी इतकी दर्जेदार नाटकं करून, इतकी अप्रतिम भाषा मी आतापर्यंत नाटकातून बोललोय, त्या तोडीचं नसलं तर मग मला मजा नाही येत.
<chuckles>
हा, मग म्हणून मग मी परत पुरुषकडे वळलो.
त्या दर्जेचे लेखक नाही आहेत असं तुम्ही
मला दर्जाचे लेखक आहेत नो डाऊट, पण आता त्यांना सुद्धा बरीच कामं मिळालीत ना. मी म्हटलं ना, पूर्वी नाटक आणि सिनेमा मराठी याच्या पलीकडे काही नव्हतं. आता लेखकाकडे ते डेली सोप आहेत, एक जवळजवळ 12-15 डेली सोप चालू आहेत. ते अनेक लेखक डेली सोप लिहितात. शेवटी प्रत्येकाला घर व्यवसाय चालवायचा आहे, प्रत्येकाची एक चांगली घर असावं, गाडी असावी, सगळे पैसा हवा आहे, ते सगळे तिथून पैसे मिळतात.
ते लिहित बसतात, त्यांच्यातनं वेळ काढून नाटक लिहायचं म्हणजे मोठी प्रोसेस आहे ना ते, तेवढा त्यांच्याकडे वेळ नाही आहे. सिनेमे इतके भसाभसा भरपूर सिनेमे येत आहेत, सिनेमातून जास्त वेळ मिळतं म्हणून तिथे जातात. वेब सिरीज आहेत, इतके प्लॅटफॉर्म आहेत आता, त्यामुळे ते लेखक असे विभागले गेलेले आहेत. त्यामुळे एखाद्या लेखकाला चांगलं नाटक लिहायचं असेल तर शांतपणे ते बसून लिहायला वेळ पण मिळाला नाही पाहिजे, मिळाला पाहिजे, तो पण मिळत नसेल. टॅलेंट्स कधीच संपत नसतात. प्रत्येक समाजात, प्रत्येक जमान्यामध्ये अतिशय उत्तम टॅलेंटेड लोक आहेत. म्हणजे आता सुद्धा कुठेतरी कानेटकर असतील, एखादे कुठेतरी दळवी असतील, फक्त ते आपल्यापर्यंत पोचत नाहीत, ती गाठभेट होत नाही, त्यामुळे ते होत नाही, बाकी काही नाही.
पोचत नाही. पण तुम्ही इतके उत्तम व्याख्याते आहात, तर तुम्हाला असं वाटत नाही एखादं नाटक आपण स्वतः लिहावं?
नाही बाबा नाही, लिखाण माझं काम नाही, उत्तम बोलणं माझं काम आहे.
<laughs> म्हणजे <laughs>
<laughs> तरी लिहिली 3 पुस्तकं, तरी 3 पुस्तकं लिहून झाली माझी, पण ती माझे अनुभव लिहिले मी सगळे.
मग तुम्ही बोलाल कोणीतरी ते उकरून काढेल. हा, पुस्तकं लिहिलीच. हा.
ते काही लेखक किंवा साहित्यिक म्हणून काही लिहिलेलं नाही. माझे आलेले अनुभव, नथुरामचे 25 वर्षांचे बरे वाईट अनुभव लिहावेसे वाटले, त्याचं डॉक्युमेंटेशन करावंसं वाटलं. मला कर्करोग झाला, त्या कर्करोगाची लढाई मी ज्या पद्धतीने लढलो ती वाचून कोणाला तरी लढायची उर्मी येईल, कोणीतरी उभा राहील, त्यातनं बाहेर येईल, म्हणून ते एक पुस्तक लिहावंसं वाटलं. आणि आजूबाजूला जे समाजात जे चालतं त्याच्यावर मी 150 लेख लिहिले होते, तर ते वाचल्यानंतर त्यातले जवळजवळ 70-75 लेख हे आत्ताच्या काळाशी सुसंगत वाटले, म्हणून ही 2 पुस्तकं माझ्या शब्दामृत मी छापली होती. ते म्हणाले आपण यातले सिलेक्टेड लेखांचं एक पुस्तक, म्हणून ते बेधडक माझा आतला आवाज, म्हणून ते एक पुस्तकाला अशी 3 पुस्तकं आली. अजून एक विषय आहे डोक्यात, पण अजून मी काही सांगत नाही काही. त्यासाठी परत तेच की तेवढा वेळ पाहिजे, शांतपणे बसून लिहायला फार वेळ लागतो, एक तार जो लागावी लागते ती होत नाही, तोपर्यंत लिहून उपयोग नाही.
निश्चित. थोडंसं वैयक्तिक असं की मी अनेक मुलाखतींमध्ये तुमच्या असं पाहिलेलं आहे की अनेक असे जी लोक आहेत जे तुमच्या मरणाची वाट बघतायत, असं तुम्ही अनेकदा म्हटलेलं आहे किंवा हा.
नाही नाही नाही, ते कसं होतं, आजारपणात बाहेर आलो आणि माझी विचारसरणीच्या विरुद्ध विचारसरणीची जी लोक आहेत ती सोशल मीडियावर माझ्या पोस्टच्या खाली कुठेतरी एक दोन जण असे अजून अरे अजून जिवंत वाटतं, अजून मेला नाही वाटतं, असं काहीतरी फालतू सारखं बोलत असतात.
हा.
ठीक आहे, ते त्यांच्या आई वडिलांनी, त्यांच्या कोण गुरु असतील ते मानत असतील, त्यांनी कसे संस्कार केले असतील की दुसऱ्याच्या मरणाची वाट बघणं, ते अलायदा आहे, ते नाही काही मला फरक पडत नाही.
निश्चित. पण जेव्हा
पण ते असतील 10 जण, पण 10 लाख 10 करोड लोक आहेत जे माझ्या मी जगावं म्हणून प्रार्थना करतात, त्यामुळे ते जास्त महत्वाचं आहे ना.
नाही, निश्चितच ते तर आहेतच. निश्चितच.
त्या 10 फालतू लोकांना कशाला आपण किंमत द्यायची.
<laughs> खरंय, खरंय.
<laughs>
पण त्यालाच लागून एक की तुम्ही हिंदुत्ववादी आहात आणि कट्टरतावादी आहात, त्या बाबतीत तुमचे विचार तुम्ही अनेकदा सोशल मीडियावरती मांडलेले आहेत.
दाभोळकर यांचे सुद्धा एक खूप, ते खूप कट्टरतावादी होते त्यांच्या विचारसरणीसाठी, परंतु त्यांच्यावरती ज्या पद्धतीने गोळीबार झाला किंवा त्यांची हत्या करण्यात आली, अशा पद्धतीच्या घटना भारतामध्ये खूप घडलेल्या आहेत. आणि अशा पद्धतीच्या घटनांविषयी तुमचं काय मत आहे? कारण तुम्हाला खूपच असं धमक्या येत असतील किंवा काय?
चुकीचं आहे. कोणी कोणाला मारणं, जीवे मारणं हे याचं समर्थन जगात कोणीच करू नये, हे मी नाही करणार.
मग तुम्हाला भीती नाहीये या सगळ्या गोष्टीची?
त्यामुळं भीती कसली आहे? ती वेळ ठरली तेव्हा येणार, ते कोणीच वाचवू शकत नाही मला.
<laughs>
आणि माझी वेळ आली नसेल तर ती गोळी आरपार जाऊन पण मी जिवंत राहीन.
मला वाटतं त्या गोळीपेक्षा तुम्ही ज्या आजारातून बरे झालायत ना, तेच तुम्हाला खूप प्रोत्साहित करत असतील.
असं काही नसतं. मरणाची वेळ आणि ठिकाण ठरलेलं असतं, ती कोणी बदलू शकत नाही.
पुन्हा एकदा पुरुष किंवा नाटक या विषयावरतीच येऊयात आपण. नाटक करत असताना मगाशी मी अविनाश सरांना सुद्धा हे विचारलं की मेकअप रूम ते विंग ची एक जी प्रोसेस आहे आणि विंगेतून मग रंगमंचावर जाण्याची एक प्रोसेस आहे. सो या सगळ्यामध्ये शरद पोंक्षे काय अनुभवत असतात साधारण?
गजरा असतो माहितीये, बायका केसात माळतात गजरा. गजरा फुलं आणि दोऱ्यापासून बनलेला असतो. एक दोरा असतो, त्या दोऱ्याच्या भोवती फुलं असतात आणि त्याचा एक सुंदर गजरा तयार होतो. पण त्या गजऱ्याच्या सुरुवातीला फक्त दोरा असतो आणि शेवटी फक्त दोरा असतो. मध्ये आपल्याला दिसतात ते फक्त फुलं दिसतात, पण त्याच्या आत दोरा नाहीये का? तो दोरा आहे. तो आतला दोरा म्हणजे शरद पोंक्षे, आणि जी भूमिका करतो ती फुलं असतात, ती फक्त तेवढ्या काळापुरती अंगाला लपेटलेली असतात. आतला शरद पोंक्षे कायम जिवंत असतो,
क्या बात है, वाह.
तो कधी मर्ज होत नाही, नाहीतर त्या दोऱ्याचा तो शेवटचा गजरा ठरेल.
<laughs> क्या बात है, क्या. पण एक मी अनेक नटांशी जेव्हा बोलतो तेव्हा ते असं म्हणतात की नाटक हे आमच्यासाठी प्रॅक्टिसचा भाग आहे. तुमच्यासाठी प्रॅक्टिसचा भाग आहे का तो?
प्रॅक्टिस बिक्टिस तसं काय नसतं.
<laughs>
प्रॅक्टिस कसली आले, नाटक ही कला आहे. फक्त काय होतं की सिनेमा आणि मालिकांमध्ये आपल्याला एखाद्या सीनचा विचार करायला तेवढा वेळ देत नाही. एक अर्धा तासात त्याचा काय तो विचार करतो आपण आणि तिथे गेल्यावर काय करायचं ते करतो. त्याच्यावर रिहर्सल्स जेवढ्या व्हायला पाहिजे तशा होत नाही. नाटकात तसं होत नाही. नाटकात आपल्याला एक महिना मिळतो अख्खा.
येस,
त्या महिनाभरामध्ये आपल्याला रोज येऊन त्याची रिहर्सल करता येते. त्या रिहर्सल मधनं त्याच्यावर खूप चर्चा करून, त्याचे डिस्कशन करून खूप जास्तीत जास्त ते चांगलं कसं होईल याचा प्रयत्न करता येतो. नंतर सुद्धा प्रयोग सुरू झाल्यावर सुद्धा प्रयोग म्हणजे काही प्रिंट निघत नाही त्याची. आज प्रयोगात काहीतरी चूक झाली तर उद्या प्रयोग आहे परत, मला ती सुधारायला संधी आहे. मालिका आणि सिनेमामध्ये एकदा ओके म्हणाला शॉट की संपलं. मग मेकअप रूम मध्ये गेल्यावर आपल्याला वाटलं अरे यार ते वाक्य मी जरा असं बोलायला पाहिजे होतं, त्यावेळेला बसलं पाहिजे होतं. पण ते परत करायला गेलो तर त्यांच्याकडे वेळ नाही, आपल्याकडे वेळ नाही आहे.
निश्चित.
तो एक काळ होता जेव्हा दिलीप कुमार वगैरे काम करायचे तेव्हा ते असं सांगायचे की तो शॉट परत घेऊया, अजून माझं हे नाही, सॅटिस्फाईड झालेलो नाहीये मी.
हा.
तेवढा वेळ होता, आता तसा वेळ नाहीये. आता सगळं झटपट करायचं, एका दिवसात एक एपिसोड, म्हणून मालिकावाल्यांना वेळ नाही. सिनेमावाल्यांची पण गणित असे आहेत, 30-35 दिवसात तो सिनेमा संपवायचा आहे. त्यामुळे 25 रिटेक एक कलाकार आपल्याला केवळ चांगलं काम व्हावं म्हणून घेतोय, तर हे मराठीला तरी परवडणारं नाही आहे. आणि ते मी आता हिंदीत पण कामं केली, तिथेही काही फार परवडेल असं नाही आहे. <laughs>
<laughs> निश्चितच. पण मग तुमचं आवडतं माध्यम म्हणजे नाटकच आहे.
नाही नाही, मी मला तिन्ही माध्यम, मला आकाशवाणी पण आवडते.
<laughs> मग रमायला कुठे आवडतं?
मी डावं नाही करतोय, मला प्रत्येक ठिकाणी हा सगळीकडे रमतो मी, तेवढा एन्जॉय.
रमायला कुठे आवडतं?
तुम्हाला नाटक सिनेमाच्या सेटवर येऊन तेवढंच एन्जॉय करत असतो.
येस.
प्रत्येक मीडियाची एक वेगळी गंमत आहे ना रे.
येस, निश्चितच. ह्याला
इथे 22 फुटाची फ्रेम आहे, इथे छोटीशी फ्रेम आहे, इथे या फ्रेम मध्ये मी एवढाच दिसणार आहे, खालचं काही दिसणार नाही. मग मी पाय झाडून ऍक्टिंग करून काही उपयोग नाही. मला जे दिसते त्याच्यात मला दाखवायचंय.
तेवढंच करा.
नाटकात मी अख्खा दिसणार आहे, मला काही लपवताच येत नाही.
<laughs> क्या बात है, वा.
<laughs>
पण ना एक आवर्जून मला तुम्हाला हे विचारायचंच होतं की तुमचा एक ऑरा आहे, प्रत्येक व्यक्तीचा एक ऑरा असतो. तुमच्या ऑरामध्ये कोणाला एंटर करायचं आणि कोणाला नाही हा सर्वस्वी आपला निर्णय असतो. सो तुमच्या ऑरानुसार तुम्हाला कशा लोकांची अपेक्षा असते की किंवा कशा लोकांना तुम्ही स्वीकारता?
मला खरं वागणारी आणि खरं बोलणारी माणसं आवडतात. खोटेपणा जाणवला की तो माणूस माझ्या ऑराच्या 100 पट बाहेर फेकला जातो, तो परत तर माझ्या वाट्यालाच येत नाही कधी. खोटं नाही बोलायचं आणि खोटं वागायचं नाही. जे असेल ते खरं बोलायचं, खरं वागायचं.
आणि सेटवरती मग तुम्ही कशा पद्धतीने
मी पण असंच खरं वागतो, खरं बोलतो. मग ते खूप लोकांना आवडत नाही, मग सगळे लांबून घाबरून असतात ते सगळे. असू देत की.
मग निर्मितीमध्ये त्याचा असा कधी तोटा झाला असं वाटतं का?
हा, तोटा म्हणजे फार माणूस मित्र नाहीत मला, त्यामुळे मला फारसे मित्र नाही आहेत, ते मोजून 4-5 मित्र असतील, ह्याच्या पलीकडे फार जवळ येत नाहीत कोणी.
हा,
बरं, मैत्री करायला जे अजून काही गोष्टी लागतात, जी व्यसनं लागतात, ती त्यातलं मी सुपारीच्या खांडाचं व्यसन नाही, त्यामुळे त्या पार्ट्या ह्या प्रकारात मी नाही, त्यामुळे तिथली सगळी मित्रमंडळी माझ्यापासून दूर. फारच स्पष्ट बोलतो, फार वायफळ कुठल्या तरी फालतू ह्याच्यावर मला आवडत नाही. मी एक 10 मिनिटं बोललो की 12व्या मिनिटाला मी देश देव देश धर्मावर येतो, मी अचानक ते याच्यावर काहीतरी बोलायला लागतो, ते लोक कंटाळतात मला, याच्यावर बोर आहे माणूस फार, ते भानगडीतच पडत नाहीत माझ्या कोणी. मला बरं आहे ते, छान आहे, कशाला पाहिजे असली बकवास. 100 मित्रांपेक्षा 4 मित्र असावे जीवाला जीव देणारे, आणि ते आहेत माझ्याकडे.
क्या बात. हो,
मित्र पण आहेत, छान मैत्रिणी पण आहेत, लिमिटेड आहेत, बस झालं तेवढं.
निश्चित.
ते काय करायचं जत्रा घेऊन फिरून <laughs>
<laughs>
काही उपयोग नाही रे.
मी ऍक्च्युली रिलेट करतो या गोष्टीला, आणि मी पण तसा.
माझेही खूप मोजकेच मित्र आहेत. पण तुम्ही अख्ख्या भारत भ्रमण करता आणि तिकडे व्याख्यान तुम्ही देत असता. आजच्या युवा पिढीला तुम्ही खूप उत्तमरित्या इन्फ्लुएन्स करताय, प्रभाव टाकताय त्यांच्यावरती एक चांगल्या विचारसरणीचा. आणि हे सगळं करत असताना तुम्हाला किती आशावादी वाटते आजची पिढी?
मस्त.
हा,
एक दिवस हे राष्ट्र हिंदू राष्ट्र होणार.
आणि म्हणजे आजच्या पिढीची जी विचारसरणी आहे बदल.
बदलते ना. फक्त पिढीला आजच्या शालेय जीवनामध्ये, महाविद्यालयीन जीवनामध्ये काही खरं सांगितलेलं नाहीये आपल्या देशाबद्दल. ते खरं जेव्हा त्यांना कळतं तेव्हा ते सगळे जॉईन होतात आम्हाला.
<laughs>
ते चिकटतात, मग ते सोडत नाहीत.
क्या बात आहे. पण मध्यंतरी I think तुम्ही सावरकरांच्या, I think तुमचं एक व्याख्यान सुद्धा ते सुरू आहे ना, सावरकरांविषयीचं एक व्याख्यान तुम्ही सातत्याने अखंड सुरू आहे.
ते अखंड चालूच आहे.
सो तेव्हा प्रेक्षकांच्या ज्या प्रतिक्रिया येतात त्याच्यामधून तुम्ही काय अनुभवत असता साधारण?
काय नाही, लोक पागल होतात. लोकांना भयंकर आवडतं, हवंय लोकांना ऐकायचंय चांगलं लोकांना.
आणि त्यांना असं वाटतंय का हा की बाबा हेच खरे सावरकर जे तुम्ही सांगताय, किंवा त्यांच्यासाठी?
आहे ते खरं आहे तेच सांगतो मी.
नाही नाही, तुम्ही खरंच सांगताय, पण त्यांच्या प्रतिक्रिया
नाही नाही, ऑफकोर्स एकही प्रतिक्रिया घाणेरडी नसते. आणि ज्या चार घाणेरड्या असतात त्यांना मी लक्ष देत नाही. ते ठरवून घाणेरडं बोलायचं असं ठरवून, किंवा ते पेड असतील कदाचित, त्यांना सोडलेले असतील आमच्यावर.
<laughs> क्या बात आहे. पण तुम्ही निर्मिती बाजू सुद्धा सांभाळताय पुरुष, आणि स्टारकास्ट सुद्धा तगडी आहे. सो अशा मगाशी तुम्हाला की नाटकासाठी तेवढं परवडणार नसतं खूप जास्त, आणि मग तरी सुद्धा तुम्ही अविनाश सर असतील किंवा स्पृहा असेल किंवा आणखी नेहा परांजपे आहेत, अशा जे बिझी आर्टिस्ट आहेत हे सगळे त्यांच्या त्यांच्या क्षेत्रामध्ये, सो असे तगडे आर्टिस्ट तुम्ही या नाटकासाठी निवडले.
ह्याचं श्रेय माझ्या या कलाकारांना आहे. त्यांनी मी देईन ते पैशात ते काम करायला तयार आहे, केवळ त्याच्यामुळे ते शक्य झालंय.
क्या बात है, वा.
मला या कोणी स्पृहा असेल, अविनाश असेल, अनुपमा असेल, निषाद असेल, मला सगळ्यांनी तुझं जे बजेट आहे ते तू पैसे दे, आम्ही विचारणार नाही तुला.
क्या बात. मग फक्त 50च प्रयोग का?
आत्ता तरी ठरवलंय, रिस्की आहे फार ना. आपण एक 30-40 लाख रुपये घालतो आणि आपल्या काय कुठल्या बोट लागले, दोन विटा मिळाल्या सिनेमा सोन्याच्या, असलं काही झालेलं नाही रे. फार कष्टाने कमवलेले पैसे आपण घालतो नाटकासारख्या अत्यंत अस्थिर अशा व्यवसायामध्ये. रिस्क वाटते. हे सगळे गेलेच तर, नाटक नाही चाललं तर, असं आता चांगलं धरलंय म्हणून उद्या नाही, असं पण होऊ शकतं ना की नाहीच चाललं, कोणी पाठच फिरवली. जसे 2-3 माझी नाटकं कोणी बघायलाच आलं नाही, असं झालंय ना रे. एवढी टेन्शन असतं त्याचं. म्हणून मग लिमिटेडच शोज करावे. मग लिमिटेड शो असतील तर जरा लोक येतील, आणि पण आता असं वाटायला लागलंय की बघू, मी अजून काही निर्णय नाही घेतला, आता तरी 50 ठरवल्याप्रमाणे करणार आहे. पण 50 जेव्हा व्हायला होतील, 40च्या पुढे आम्ही बसून सर्व कलाकारांनी आणि रसिक प्रेक्षकांची एकूणच मागणी बघून काहीतरी वाढवू प्रयोगांची संख्या अजून.
निश्चित. पण आम्हाला तरी असं दिसतं की प्रेक्षकांना हवंय ना.
नक्की हवंय हवंय, पण आतापर्यंत जे 6 प्रयोग झाले, लिटरली लोक 50च का, नाही नाही अजून एक 0 वाढवा असं सांगतात.
हो, येस. <laughs> नाही, माझंही तेच म्हणणं आहे मगाशी आणि अविनाश सरांचं सुद्धा मी तेच म्हणत होतो.
<laughs>
पण जाता जाता एखादा काय असा अनुभव किंवा आठवण आहे तुम्हाला नाटका संदर्भात किंवा रंगभूमी संदर्भातली असेल? मी किस्सा म्हणणार नाही कारण मला
अनंत आठवण आहे. मी ते एक आठवण सांगण्यापेक्षा माझं मी आणि नथुराम पुस्तक वाचा, तर आठवणीच आठवणी आहे.
हा, <laughs> पण त्यातलं जर असं वाटलं त्यातलं किंवा आता या पुरुष नाटकाच्या निमित्ताचा एखादा काय असेल किस्सा किंवा आठवण?
काही नाही, पण कालच आमची जी नेहा म्हणून काम करते माझ्याबरोबर, तिची आई आली ती नाटकाला.
हा.
ती आली आणि फार भयंकर आहे, भयानक आहे, भयानक आहे सगळं, फार भयंकर आहे, तुम्ही पोंक्षे काय काय भयानक भयानक काम, असं ते इतक्या असं बोलत होत्या. ही जी उत्तम रिॲक्शन आहे ना, एक खलनायकाला मिळालेली, आणखीन काय पाहिजे. आणि अजून एक बाई म्हणाली, बरं झालं मला 10व्या का 12व्या रांगेतली सीट मिळाली, पहिल्या रांगेत असते तर चुकून मी स्टेजवर येऊन तुमचा गळा दाबला असता, असं त्या एक बाई असं मला म्हणाल्या. तर ही अतिशय छान प्रतिक्रिया आहे ना.
निश्चितच ही दादच आहे तुमच्यातल्या कलाकारांना.
तसं खंडागळे मी बघून माझ्या वादळवाट मधला एकाने थोबाडीत मारली ते माझ्या कोल्हापूरला एका शिक्षकाने.
खरंय?
हो, म्हणजे पुस्तकात लिहिलाय तो किस्सा.
अरे बापरे, हे मग वाचायलाच पाहिजे पुस्तक, मी अजून हाती घेतलेलं नाहीये.
हा, घ्या घ्या, आता 13 आवृत्त्या संपल्या.
<laughs> नाही, निश्चितच निश्चितच निश्चितच. पण जाता जाता पुरुष नाटकासाठी आवाहन करा.
आवर्जून या रसिक हो, आम्ही पुरुष हे नाटक 42 वर्षांपूर्वीच आज परत एकदा करतोय. स्त्रीच्या आयुष्यात विविध प्रकारचे पुरुष येतात. म्हणजे ती जन्माला आल्यानंतर पहिली काही वर्ष तिच्या आयुष्यातला सगळ्यात महत्वाचा पुरुष असतो तो तिचे वडील असतात, मग भाऊ असतो, मग तिच्या आयुष्यात एक छान प्रियकर येतो, मग तो नवरा होतो, मग तिच्या पोटी एक बाळ जन्माला येतो, तो एक पुरुष येतो. असे अनेक विविध प्रकारचे पुरुष. आणि मग ती घराबाहेर पडते आणि मग बाहेरच्या जगातले अनेक पुरुष तिला भेटतात. हे तिला भेटणाऱ्या विविध पुरुषांचं नाटक आहे. म्हणून दळवींनी अतिशय समर्पक असं नाव ठेवलं, पुरुष. पुरुषाचं, पुरुषाला असलं काही ठेवलेलं नाही, फक्त पुरुष.
निश्चित
पुरुषांच्या असंख्य शेड्स तुम्हाला या नाटकात बघायला मिळतील.
निश्चित. मला पण
आणि त्या विविध पुरुषांबरोबर ती स्त्री कशा पद्धतीने सगळ्या पुरुषांना हँडल करते ते तुम्हाला या नाटकात बघायला मिळेल. नक्कीच खूप काही शिकायला मिळेल. आत्ताच्या समाजाचा आरसा आहे हा.
निश्चित. आणि नेहमीच सरांनी हे सिद्ध केलेले की त्यांचं नाटक जे काय आहे, मगाशी सुद्धा त्यांनी म्हटलं की एक अंजन आम्ही प्रेक्षकांवरती टाकण्याचा प्रयत्न करतो.
हे नाटक बघितल्यानंतर तुम्ही पुढचे 8 दिवस या नाटकाचा विचार करणार याची गॅरंटी.
क्या बात, क्या बात. आणि हाच अनुभव घेण्यासाठी मग नक्की या पुरुष हे नाटक बघायला तुमच्या जवळच्या नाट्यगृहामध्ये. आणि मला तरी अशी आशा किंवा तुम्हाला असं विनंती आहे की 50च प्रयोग नाही तर याच्या पुढे 100 शून्य वाढवाच.
रसिकांनी खूप आग्रह केला. शेवटी रसिक हे मायबाप आहेत, त्यांच्या शब्दाबाहेर मी जाऊ शकत नाही.
निश्चितच,
तर पुढचं शून्य वाढवायचं की नाही हे आम्ही साधारण एप्रिलला ठरवू.
निश्चितच. आणि तेव्हा एकदा पुन्हा मुलाखत करू मग आपण.
जरूर, नक्की करू.
<laughs> खूप खूप शुभेच्छा पुढच्या प्रयोगांसाठी आणि धन्यवाद रत्न मराठी मीडियाशी गप्पा मारल्या.
Yes, thank you, thank you, thank you, thank you, thank you.
Ratna Marathi मीडियाला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.